नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या आपल्या गप्पांच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आजचा विषय म्हणजे आहे तो म्हणजे वातावरणातली गरमी, उकाडा, उष्णता, उन्हाळा. खरं सांगायचं तर वातावरणामध्ये खूप जास्त हॉटनेस आहे, उन्हाळा आहे आणि हा फक्त वातावरणातला जो तापमान जे वाढलेलं आहे ते फक्त उन्हाळ्यामुळे नाही, तर राजकारण आणि पॉलिटिक्स किंवा निवडणुका हा विषय पण वातावरणातलं तापमान वाढवण्यासाठी खूप जास्त कारणीभूत आहेत. परवा दिवशी रिझल्ट आहे, निकाल लागणार आहे. आपण आपल्या सगळ्यांनी आपलं काम केलेलं आहे, आपण मतदान केलेलं आहे, आपल्या विचारधारेशी निगडीत असलेल्या पक्षाला आपण मतं दिलेलं आहे किंवा आपल्याला जो पक्ष आवडतो, जो माणूस आवडतो त्याला आपण मतदान दिलेलं आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव आपण साजरा केलेला आहे. त्यामुळे आता कोणाला मत दिलं वगैरे हा मुद्दा नाहीच आहे. मुद्दा हा आहे की आता एकदा निवडणूक झाली आहे आणि आता निवडणुकीचे रिझल्ट येणार आहेत, तर जो काय रिझल्ट असेल तो सगळ्यांनी खूप मनापासून स्वीकारावा, कारण हा जन आदेश आहे आणि त्याच्यामुळे लोकशाहीचा उत्सव आहे. जसं जसं आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊनही आता इतकी वर्ष झाली, 70 वर्षापेक्षा जास्त काळ, आणि त्यामुळे लोकशाहीसुद्धा आपली जी आहे ती 70 वर्षाची झाली, अर्थातच मॅच्युअर झाली, प्रगल्भ झाली आणि त्याच्यामुळे हा लोकशाहीचा जो उत्सव आहे तो आपण साजरा केला पाहिजे. काय होतं ना, हे राजकारणी लोक जे आहेत ते एकमेकांशी खूप चांगले मित्र असतात. म्हणजे बोलताना ते म्हणतात सुद्धा की आम्ही जरी इथे एकमेकांशी वाद, आमचे वैचारिक मतभेद असतील, आम्ही वाद घालत असू, पण आम्ही एकमेकांचे चांगले मित्र आहोत किंवा आमचं एकमेकांशी वैर नाही आहे. पण सर्वसामान्य लोकांचं होतं काय की आपण ज्या विचारधारेशी जोडलेलो आहोत किंवा एखादा नेता जो आपल्याला आपलासा वाटतो त्याच्या विरोधात आपण काही ऐकून घ्यायला तयारच नसतो आणि त्याच्यामुळे आपण आपले आपले म्हणणारे अगदी खूप चांगले मित्रमैत्रिणीसुद्धा गमवतो. आज ही परिस्थिती झालेली आहे. सोशल मीडियावरती तर बघायलाच नको, इतक्या अश्लाघ्य भाषेमध्ये एकमेकांवरती चिखलफेक केली जाते आणि ते बघून खूप दुःख होतं की आता राजकारण हे इतक्या खालच्या थराला जाऊन पोचलेलं आहे. पूर्वी असं असायचं की राजकारणामध्ये सर्वसामान्य लोकांचा सहभाग नसायचा. तीही काही फार चांगली गोष्ट होती अशी नाही. राजकारणामध्ये सर्वसामान्य लोकांचा सहभाग हा असलाच पाहिजे, पण तो फक्त मतं देण्यापुरताच नको. तर मतं दिल्यानंतर सुद्धा आपण ज्याला मत दिलेलं आहे तो काम योग्य पद्धतीने करतोय की नाही हे सुद्धा डोळसपणे, सजगपणे बघितलं गेलं पाहिजे. ना की फक्त वैचारिक भूमिका बघून एकमेकांवरती चिखलफेक करणं हे योग्य नाही आहे. सोशल मीडियावरती ज्या प्रमाणामध्ये कालपासून पोस्टचा पूर आलेला आहे आणि ज्या पद्धतीने एकमेकांवरती चिखलफेक केली जाते, वैचारिक चिखलफेक केली जाते ना, ती पाहून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सजग असणं म्हणजे प्रत्येकच गोष्टीवर मत व्यक्त करणं नव्हे. प्रत्येक गोष्टीवर मत असणं म्हणजे सजग असणं आहे. मला जे माहिती आहे, माझं जे मत आहे ते माझं आहे आणि तसंच ते दुसऱ्याचंही असू शकतं. तर दुसऱ्याच्या मताचाही आदर करणं म्हणजे लोकशाहीमध्ये सजग होणं आहे असं मला वाटतं. तर तुम्ही हा आदर इतरांचा केला पाहिजे. दुसऱ्याचं, माझं जसं मत आहे तसं ते दुसऱ्याचंही आहे आणि ते त्याचं असू शकतं हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मी पण अर्थात हे समजून घेते आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे ना की ह्या राजकारणामध्ये सध्या इतकी सोशल मीडियाची उपलब्धता म्हणा किंवा इतक्या गोष्टी सगळ्या उपलब्ध आहेत फिंगर टिप्सवरती की तुम्हाला एक गुगल केलं की इथे बसून देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये, देशाच्या काय जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये काय चाललंय हे समजू शकतं. आणि त्याच्यामुळे मग सगळ्याच गोष्टींची उपलब्धता असल्यामुळे राजकारणावरची मतंसुद्धा तुम्ही हिरिरीने मांडता. पण मला असं वाटतं की ते हिरिरीने मांडताना एक भाषेची मर्यादा असली पाहिजे. तुमचं कुठलंही मत असू देत, तुम्ही जरूर मांडा. प्रत्येक वेळेसच ते आवश्यक असतं असं नाही, पण समजा मांडायचं आहे तर तुम्ही एक भाषेची मर्यादा ती पाळली पाहिजे. काय होतं, हे नेते मंडळीच ही भाषेची मर्यादा पाळताना दिसत नाहीत आणि मग आत्तापर्यंत जे आपण पाहिलं गेल्या महिन्याभरामध्ये जो काही राजकीय गोंधळ सगळा चाललेला होता की विविध प्रकारच्या प्रचार सभा आपण ऐकल्या आणि ह्या प्रचार सभांमधून विविध नेत्यांनी एकमेकांवरती केलेली चिखलफेक पण आपण ऐकली. त्यामुळे आपल्या आदर्श असणारा नेताच जर असं बोलत असेल तर मग आपण का मागे असं होऊन सर्वसाधारण लोकसुद्धा अगदी रोजच्याच जगण्यामध्ये सुद्धा एकमेकांवरती फक्त वैचारिक विरोध असल्या कारणाने एकमेकांच्या विरोधात अगदी हमरादुमरीवरती येतात. जर आपला शेजारी आहे आणि त्याचं मत वेगळं आहे तर तुम्ही त्याच्याशी संबंध बिघडून घेऊ नका. पण परिस्थिती अशी दिसते की तुमचे खूप चांगले म्हणणारे मित्र मैत्रिणी फक्त ह्या राजकीय भूमिका वेगळे असल्यामुळे एकमेकांशी मैत्री तोडताना दिसत आहेत. हे कितपत योग्य आहे? हे प्रगल्भ राजकारण समाजकारणाचं लक्षण नाही आहे. प्रगल्भता म्हणजे काय की विचारांमध्ये तुम्ही सजग झालं पाहिजे की मला कुठला नेता हवा आहे, मला कुठला पक्ष हवा आहे, माझी वैचारिक भूमिका काय आहे, हे मला क्लिअर असलं पाहिजे. आणि मला क्लिअर असल्यामुळे मी ते मतपेटीतून व्यक्त झालं पाहिजे, ना की सोशल मीडियावर, ना की तुमच्या रोजच्या गप्पांमध्ये. हे मतपेटीतून व्यक्त होणं म्हणजे खरी राजकारणाच्या प्रती, समाजकारणाच्या प्रती सजगता येणं आहे. तसं न होता अगदी चांगले चांगले एकमेकांचे मित्र असणारे लोकसुद्धा वैचारिक भूमिका न पटल्यामुळे एकमेकांशी बोलणं टाकताना दिसत आहेत सध्या. हे राजकारणी मंडळी तुम्ही बघा की बाहेर एकमेकांच्या गळ्यात गळे घालून फिरताना दिसतात ना. मग आपण आपले संबंध राजकीय भूमिकांमुळे का सोडायचे? संबंध बिघडवायचे नाही कुणीही कोणाशी. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ह्याच्यामुळे मनस्वास्थ्य बिघडतंय. म्हणजे मी असं पाहिलेलं आहे की इतका संताप आणि इतका त्रागा का, तर माझ्या नेत्याच्या विरुद्ध बोलले किंवा माझ्या भूमिकेच्या विरुद्ध बोलले. ही सहनशीलता जी कमी झाली आहे, सामाजिक सहनशीलता जी कमी झालेली आहे की माझ्या पक्षाचा, माझ्या नेत्याचा, माझ्या विचारधारेचा माणूस नाही म्हणजे तो माझ्याशी मैत्री करण्यासाठी मी त्याच्याशी मैत्री करणार नाही, ही भूमिका अतिशय चुकीची आहे. तुमच्या वैचारिक भूमिका ह्या वेगवेगळ्या असू शकतात आणि तरीही तुम्ही चांगले मित्र असू शकता, कारण तुम्ही माणूस म्हणून वेगळे आहात आणि तुमची वैचारिक भूमिका वेगळी असू शकते. हे जेव्हा तुम्हाला समजेल आणि तेव्हाच हा सगळा त्रागा, मनस्ताप सगळा थांबेल असं मला वाटतंय. परवा दिवशी निकाल लागेल, जो निकाल लागेल तो आपण सगळ्यांनीच खूप आनंदाने स्वीकारला पाहिजे आणि नुसता स्वीकारलाच नाही पाहिजे, तर हा लोकशाहीचा आपण आदर ठेवला पाहिजे. आणि जे झालं, आपण म्हणतो ना की जो हो गया सो हो गया, वैचारिक मतभेद आत्तापर्यंत जे झाले ते झाले, सोडून द्या. पण आता इथून पुढची 5 वर्ष तुम्ही कितीही मतभेद व्यक्त केले तर त्याने राजकीय काहीही बदल होणार नाहीये. जो व्हायचा बदल तो ह्या महिनाभरातलाच होता, तो आता मतपेटीमध्ये आपलं मत आपण दिलेलं आहे, आपला अधिकार आपण बजावलेला आहे आणि एकदा निवडणूक झालेली आहे, त्यामुळे पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही भांडण करून समाजामध्ये काहीही बदल होणार नाही, ना राजकारणात काही बदल होणार आहे. त्यामुळे आपण आपली वैचारिक भूमिका आपल्यापर्यंत ठेवावी आणि भारत आता विकसनशीलतेकडून विकसित देश राष्ट्र होण्याकडे आपला प्रवास जो चालू झालेला आहे. तर विकसनशील म्हणजे फक्त आर्थिक विकास नाही बरं का. म्हणजे माझं असं स्पष्ट मत आहे की आर्थिक विकास तर झाला पाहिजे, पण वैचारिक विकास पण होणं आवश्यक आहे. आणि ही जी मॅच्युरिटी आहे विचारांमधली, ही येणं पण आवश्यक आहे. 70 वर्षाची झाली की आपली लोकशाही, किती दिवस आपण त्याच त्याच जातपातीच्या आणि राजकारणामध्ये, जाती धर्माच्या राजकारणामध्ये अडकणार. आता आपण हे समजून घेतलं पाहिजे की माझा नेता निवडण्याचा मला अधिकार आहे आणि तो अधिकार मी मतपेटीतून बजावतो. त्याच्यामुळे तुमची वैचारिक भूमिका, माझी भूमिका ही माझी आहे, तुझी ही तुझी आहे. हे समजून घेऊन आपला पुढचा 5 वर्षाचा जो प्रवास आहे तो समाजामधली एकमेकांबद्दलची तेढ, वैचारिक कितीही विरोध असला तरी सुद्धा ती तेढ आपण आता कमी करायला हवी. एकमेकांबद्दल अपशब्द न वापरता, जर वापरले असतील तर मोठ्या दिलाने, खुल्या दिलाने एकमेकांना सॉरी म्हणून पुन्हा आपण जर एखाद्या मित्राला दुखावलं असेल गेल्या महिनाभरात, शेवटी भावना असतात प्रत्येकाच्या आणि त्या भावना तिरेकांमुळे कधी कधी अशा गोष्टी घडत असतात. पण तुम्ही खुल्या दिलाने एकमेकांना सॉरी म्हणा. सॉरी म्हटलं तर मोठ्या मनाने माफ करा आणि जे झालं ते झालं. आपली दोस्ती आहे, आपली यारी आहे, ती आहे. असं एकमेकांशी मोकळेपणाने तुम्ही एकमेकांना पुन्हा एकदा पहिल्या मित्रत्वाने भेटा. कारण पुढची 5 वर्ष जी आहेत ती आता ह्या गोष्टीची नाही आहेत, जातीभेदाची किंवा एकमेकांमध्ये जी तेढ आहे, वैचारिक तेढ आहे, ती दाखवण्याची ही 5 वर्ष नाही आहेत. तर ही पुढची जी 5 वर्ष आहेत ती माझा देश कसा विकसित होईल आणि त्यासाठी माझा खारुताईचा वाटा काय आहे असेल याचा विचार करण्याची आहे. आणि मला असं वाटलं की कालपासूनचं वातावरण पाहून मला असं वाटलं की हा व्हिडिओ मी करायला पाहिजे आणि तुमच्यापर्यंत मला काय वाटतंय ते नक्की पोचवलं पाहिजे. तर याचा सगळ्या जणांनी नक्की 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 विचार करा. वैचारिक तेढ आहे, वैचारिक मतभेद आहेत, ते असले पाहिजेत. सशक्त लोकशाहीचं ते एक लक्षण आहे. पण म्हणून ती तेढ तुमची माणसा माणसामधली तेढ होता कामा नये, ती विचारांपर्यंतच राहू द्या. आणि हा लोकशाहीचा जो उत्सव आहे तो परवा दिवशी आपण सगळेजण साजरा करणारच आहोत. जे कुणी येतील, माझ्या विचारधारेचे असतील, तुमच्या विचारधारेचे असतील, तर जे कुणी असतील त्यांचा खुल्या दिलाने स्वीकार करा. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला, एखाद्या पक्षाला निवडून देता, बहुमताने निवडून देता, ती एका देशाच्या सर्वोच्च स्थानावर जेव्हा बसणार आहे, जे कुणी असतील, जे कुणी होणार असतील, तर त्या पदाचा मान तुम्ही त्या माणसाकडे एक व्यक्ती म्हणून न पाहता ते तुमच्या देशाचे, आपल्या देशाचे सर्वोच्च पदावर बसणार आहेत, ते पंतप्रधान असणार आहेत. तर त्यामुळे पंतप्रधान असतील किंवा इतर कुठलेही मंत्री असतील, तर अशा लोकांबद्दल बोलताना आपण थोडंसं भान ठेवलं पाहिजे की आपण करतोय काय, आपली मला लायकी हा शब्द योग्य नाही वाटत, पण मी माझ्या आयुष्यात असं काय केलं आहे की मी एवढ्या मोठ्या माणसांबद्दल उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, किंवा मला स्वातंत्र्य आहे लिहिण्याचं, बोलण्याचं, म्हणून मी वाटेल त्या पद्धतीने वाटेल तसं व्यक्त झालंच पाहिजे असं नाही. आपल्या लोकांचा मान, घरात सुद्धा आपण म्हणतो की मोठ्याचा मान तू ठेवलास तर तो बाकीचे बाहेरचे ठेवतील. अगदी तसंच आहे. आपल्या राजकीय पुढाऱ्यांचा, जे सत्तेवर येणार आहेत किंवा नसतीलही, पण जे उच्च पदावर असणार आहेत त्या लोकांचा किमान मान आपण स्वतः ठेवला तर बाहेरचे देश ठेवणार आहेत. त्यामुळे बोलताना जरा सांभाळून, जरा जपून, वैचारिक मतभेद असतील जरूर असू द्या, असले पण पाहिजेत, पण ते आपल्या संस्कृतीत हे बसत नाही. थोरा मोठ्यांचा अनादर करणं आणि अश्लाघ्य भाषेत व्यक्त होणं, व्यक्त होताना आपण जरा सांभाळून व्हा. तर परवा दिवशी रिझल्ट लागल्यानंतर हा उत्सव आपण साजरा करू. तोपर्यंत माझे तुम्हाला व्हिडिओज पाहायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.